हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्र विधानसभेच्या बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अशा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि महायुतीनं सुसाट असा परफॉर्मन्स करत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळपास दोनशे चोवीस जागांवरती सध्या तरी आघाडी घेतल्याचं दिसून येते. आणि परिस्थिती अशी आता निर्माण झालेली आहे की महाविकास आघाडी, जे की अनेकांनी अंदाज असे व्यक्त केले होते की महाविकास आघाडीला सत्ता मिळेल किंवा महाविकास आघाडी सत्तेत येईल, परंतु आता परिस्थिती अशी झालेली आहे की महाविकास आघाडीतील कुठल्याही एका पक्षाला विरोधी पक्ष नेता पद सुद्धा मिळणं अवघड झालेलं आहे. ते का झालंय त्याचं का त्याची जी गणित आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर विधानसभेमध्ये कुठल्याही पक्षाला विरोधी पक्ष नेता पद हे घेण्यासाठी दहा टक्के जे आमदार असतात किंवा दहा टक्के सदस्य असणं त्यांचं गरजेचं असतं. मात्र आताचे जे आकडे आहेत किंवा आताचा जो आघाडी आहे त्यामध्ये असं दिसून येतंय की महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत त्यामध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला अठरा जागा मिळताना दिसत आहेत, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बारा आणि काँग्रेसला वीस जागा मिळताना तुर्तास तरी दिसून येत आहे. त्यामुळं जो महाराष्ट्र विधानसभेचा आकडा आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्याचे जर दहा टक्के आपण केले तर ते दहा टक्के जर आपण घेतले तर एकोणतीस जागा या विरोधी पक्षनेता होण्यासाठी गरजेच्या आहेत. मात्र त्या आकड्याच्या जवळ जाताना सध्या तरी या तीन पक्षापैकी कुठलाही पक्ष दिसत नाहीये. त्यामुळं महाराष्ट्र विधानसभेला विरोधी पक्षनेता असणार की नाही हा मोठा प्रश्न यामुळे उपस्थित झालेला आहे. आपल्याला या संदर्भामध्ये काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.